याच्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या एका गटानं नाराजीचा सूर आवळलेला आहे. दक्षिण मुंबईच्या जागेवर ठाकरे गटानं दावा केलाय, तर त्याच जागेबाबत काँग्रेसची मात्र सबुरीची भूमिका आहे. देवरा दक्षिण मुंबईच्या जागेबाबत आग्रही आहेत, मात्र आता काँग्रेसच्या एका गटानं सबुरीची भूमिका घेतल्यामुळे मिलिंद देवरा गट नाराज झालाय. काँग्रेस प्रभारी मुंबई दौऱ्यावर असताना देवरा गटानं बैठकीकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान काँग्रेसमध्ये नाराज असलेले मिलिंद देवरा लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. अनेक दिवसांपासून दक्षिण मुंबई लोकसभेसाठी रस्सीखेच सुरू असल्यानं देवरा नाराज असल्याची चर्चा आहे. महत्त्वाचं म्हणजे देवरा यांच्या प्रवेशावरून भाजप आणि शिवसेनेतच आता संघर्ष सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. देवरा यांनी रितसर प्रवेश केल्यास त्यांना शिंदे गटाकडून उमेदवारी आणि केंद्रामध्ये मंत्रिपदाची ऑफर देण्यात आल्याची देखील माहिती समोर येते.
मिलिंद देवरा जे आहेत दक्षिण मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार होते, यापूर्वी त्यांनी खासदार होते, मात्र आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे, कारण अरविंद सावंत तिथे आहेत तर ते नाराज आहेत, शिंदे गटात जाणार आहेत अशी चर्चा आहे.
अजून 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 त्याचा काही निर्णय झालेला नाही.
एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्याला जर मिलिंद देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते. मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्षामध्ये यायचे जर चालू असेल तर त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा.
महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे महाविकास आघाडीला बदनाम करण्यासाठी, नेत्यांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे एक वावड्या या उठवल्या जातात. या काही वावड्या अशा आणि आमच्याही अनेक काँग्रेसच्या नेत्यांच्या संदर्भात उठवल्या जातात. हे जाणून बुजून स्वतःची इब्रत झाकण्यासाठी आणि केलेलं पाप जे आहे भ्रष्टाचाराच्या रूपानं ते त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारच्या वावड्या उठवण्याचं काम सुरू झालेलं आहे.